असते या. आता एक दोन स्पॉट दिसलेत. एक इथे आहे छोटासा आणि एक इथे आहे. बघू म्हणून हा आपला धबधबा. आणि इकडे कबड्डी खेळता खेळता डायरेक्ट चिखलवाला गेम चालू झालाय. चिखलवाला गेम. इकडे चिखलात लोलायचा आणि त्यानंतर इथे येऊन आंघोळ करायची. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अं, गावीच आहे आता. आता अर्धे लोक यायचे बाकी आहेत, दोघं तिघं जण. तर मी आणि निलेश आलो जरा इकडे घराच्या मागच्या साईडलाच. या साईडला आपलं घर आहे, तर मागच्या साईडला झालोय. जरा बघतो कशी अवस्था आहे ती. निलेश, पाणी बघ किती आहे. पाण्याचा फ्लो आहे ना खूप जास्त आहे. आणि आम्हाला तर जायचं आहे कुठेतरी बाहेर, पण नदीला पाणी असं असलं तर आम्हाला वाटत नाही. छोटा मोठा डबका बघायला लागला आम्हाला. ही आमची बांधाखालची विहीर आहे. पहिले इकडे आम्ही यायचो कपडे वगैरे धुवायला. आता पण येतात कोण कोण. आणि हा पाणी बघा नदीला किती आहे. समजतो काय? समज राय?
मस्त माझ्या.
हा नदीला फ्लो बघा किती आहे. आम्हाला ऍक्च्युली जायचं होता कुठेतरी एक वॉटरफॉल वगैरे करायला. वॉटरफॉल बघून तर आम्हाला असं वाटतंय की आता खूप जास्तच पाणी आहे. एकदम रौद्र रूप घेतला एकदम.
मागच्या साईडला आलो बघून, पाणी खूप जास्त आहे, जाऊ पण शकत नाही. तर आता मी आणि निलेश जरा बाईकवरती जाऊन येतोय, एक दोन स्पॉट बघून येतो अजून. म्हातारा आले, शिल्पाला काहीतरी सांगते वाटतं, कानामध्ये कान मंत्र देते.
चल ताई, कशात
त्याच्या म्हातारी आई,
चप्पल आहे बाबा, नको पाय पडू. ते काय रे?
ही आजी आहे.
हं. भातला ये बाबा. हा.
हा हा भात लावायला.
वाचती पुढच्या हप्त्यात.
ही आजी, पप्पांची आई
आई आणि तुमची आजी
आणि ही नातसून
आणि माझी आजी सासू.
हं.
नातसून.
असं नाही वांगेरी पण चांगला झाला ना तुमचा मग, आणि इकडे पण चांगला केला, काय वाईट आहे का?
हा. हा.
पण गेटी का बा त्याचीच पण रडत गेलो तिथ परत रडत आलो म्हणून.
गावामधूनच जाऊया. नानी बरे आहे ना? हा
राईट घेऊ की सरळ जाऊ?
चलो चलो लगाव
आलो.
असती घे.
सरळ ना?
हा सर चल ना इथून. काय हो, बरं ना? गावामध्ये एकूर एकूर माणूस एक एक दिसतोय.
मी पाय वगैरे आलो होतो बघ पहिल्यांदा.
हा
ती लोकेशन कुठे आहे?
ती लोकेशन पुढे आहे. असते या रस्ते एकदम चिकट झालेत ना, ती वाटते. बस इथपर्यंतच बाईक आहे.
इथनं आपण जाऊया जरा इथं चालत. इथून असा पाणी बघायला मजा येते ना.
हम्म.
हा बैलगाडीचा रस्ता आहे, बैलगाडी आणि ट्रॅक्टर
बाईक नसणार तिथं
दिसतंय काय?
भैयाजी. इथे पण चान्स नाही, काहीच चान्स नाही.
पाणी खूप जास्तच आहे नदीला.
ते युटर्न गेलं की युटर्न घे.
इकडून पण निराश होऊन जायला लागतोय. पावसाने परत सुरुवात केली. आता एक दोन स्पॉट दिसलेत. एक इथे आहे छोटासा आणि एक इथे आहे. बघू, लोकांची लावण्या झाल्या. हा बघा शेत लावले तिकडे सर्वीकडं. तर आपण शेताच्या बांधावरती जाऊन शेताच्या बांधावरून जाऊन तो स्पॉट बघू. पाऊस जर अजून जास्त पडला ना तर या लावण्या लावल्या त्या फुकट जातील, वाहून जातील. ते पाणी खूप जास्त वाढलंय. म्हणून हा आपला धबधबा.
फोटो काढ ना, फोटो आणून.
ऑफ रोड रायडिंग चालू झाले. अजून एक आलो होतो इकडे बघायला, पण एक जो बघितलाय ना तो थोडा म्हणजे बेटर वाटला, तर तिकडेच चाललोय आता. आता पहिला घरी जायचं आहे आणि घरी गेल्याच्या नंतर ह्या लोकांना सर्वांना घेऊन आपल्याला तिकडे निघायचं आहे. Full off road riding, Royal Enfield, Nilesh Giri, Himalaya
Himalaya four eleven.
four eleven.
असती असती. आम्ही इकडून आलो, इकडून. आराम से, आराम से. आता एक अं, एक वॉटरफॉल बघितलाय, थोडा मोठा आहे, बघूया जाऊन. बाकीचे लोक गेलेत बाईकने, आम्ही गाडीने चाललोय.
शिल्पा, गाडीमध्ये जाणाऱ्यांची हीच मजा असते, खायला भेटतं.
हा अक्षू, काय बोलतेस?
हे रस्ता दाखव रोशन.
ओरिओ इधर से लेफ्ट ले मैंने जो.
लेफ्ट लेंगे. इतना इतना छोटा रास्ता से डरती है तू.
पाऊस आहे ना, कंटिन्युअस पाऊस आहे, कंटिन्यू. हे बघा, आता आपल्यासाठी थांबलेत.
काय?
आता इथपर्यंतच गाड्या आहेत, बांगरवाडीपर्यंत.
मग इथेच तर लास्ट टाइम मग इथून कुंडीवर कुंडीवर चाललो आपण.
हा, म्हणजे त्या साईडला चाललोय. या वडाच्या इथे सर्व गाड्या लावायच्या आहेत आता, Including four wheeler.
किती मोठा वड आहे. इथे पुढे चालत थंडी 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 थंडी.
आणि तो रेनकोट पेन
इथून आपल्याला चालत जायचंय.
त्याला फक्त चालत.
चलो गाईस,
गाडीमध्ये ठेव, गाडीमध्ये.
इकडे का नदीवरती आलोच आम्ही, पण अं, मध्ये फोन जरा बंद झाला, अं, कुठेच आपल्याला घेता आली नाही. आणि इकडे कबड्डी खेळता खेळता डायरेक्ट चिखलवाला गेम चालू झालाय. चिखलवाला गेम. इकडे चिखलात लोलायचा आणि त्यानंतर इथे येऊन आंघोळ करायची.
सगळे अनिल कपूर, सगळे अनिल कपूर. चिखलवाला गेम
एक नंबर का रोशन?
एक नंबर. आता आता नायक बनवा, आता नायक. हा हा मूर्ती घडव, मूर्ती घडव.
ही माझी बहीण, ही माझी खूबसूरत बहीण आफ्रिकेची आहे. माझ्या का सगळी बापू उमरा करता तुमच्या हातात मेलच काय? जा झोप ना डायरेक्ट तू. हा जाऊन डायरेक्ट झोप नाही लावणार. हा मग कोणाच नाही लावणार. त्रास करू नको पटकन जा. ए मामा मी बघत नाही. नाही नाही हे डोक्यात नाही, डोक्यात नाही.
हे शिल्पा इकडे. आता इकडून फोटो वगैरे काढून आम्ही थोडा स्वच्छ होऊन आता निघालो इकडून. हे बघा इकडून असा आहे, पाय बी खालती गेल्यानंतर धुवायचे आहेत. आणि समोरचा नजारा बघा, एक नंबर. चला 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 पुढे चला, पुढे चला, पुढे चला. असते असते.
एकला चलो एकला चलो एकला चलो रे. हम पुढचा काय है? जो आगे का क्या है?
हा
बोलो जीजू. एकला चलो के आगे का लाइन क्या है?
तर मित्रांनो, आता घरी आलोय. धबधब्यावरती लय मजा केली, चिखलामध्ये पण लय लोलले विल्ले. अं, तर आता फ्रेश वगैरे झालो आहे आणि बस आता हा व्हिडिओ इथेच संपवतो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.